pandharpur रस्ता एक असा होता की त्या आत्तापर्यंतच्या इतिहासात 3 आमदार होऊन गेले, कोणीच त्याच्यावर पाठपुरावा केला नाही.
हां. बर.
आमच्या वडिलापासून होणार आहे असं फक्त ऐकायला मिळत होतं.
हां हां.
5 किलोमीटर रस्त्याला 8.5 कोटी रुपये मंजूर करणारा महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे.
निधी आणला आहे, चांगला तरुण आमदार आहे.
हां.
विधान परिषदेत सातत्यानं प्रश्न मांडून त्याचा पाठपुरावा करणारा आमदार आहे.
आत्ता पण कोणीच दिलं नाही, फक्त आमदार साहेबांनी 8 कोटी 20 लाख रुपये निधी दिला आहे.
भेटू आम्हाला आमदार साहेब भेटायला नको आहेत किंवा दिसायला पण नको आहेत.
बर.
आमच्या ज्या गरजा, आमचे जे काम आहेत ते काम झालं म्हणजे बस झालं.
हां.
आमदार जर इथं बसले तर निधी कोण आणणार? मग आमदार काय आता असा तरुण तडफदारच पाहिजे ना, समाधानासारखाच पाहिजे.
त्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सरकारला भांडून निधी आणणारा आमदार आहे.
बर.
आणि आमच्या तालुक्यात आहे म्हणले जरा आम्हाला स्वाभिमान आहे.
बर.
मंगळवेढा तालुक्याला कधी नाही ते आता पहिल्या वेळेला आमदार झाला.
एक युवकांचा आयडल म्हणून महाराष्ट्रात कोण असेल तर ती समाधान दादा आहे.
तामदर्डी बंधारा गेली 50 वर्ष झालं तामदर्डी बंधाऱ्याचा हा प्रश्न आहे. तिथं पाणी साठण्याची क्षमता नैसर्गिक जादा आहे, तिथं बंधाऱ्याची गरज होती.
बर. हं, हं.
तो बंधारा मंजूर झाला आहे. तो बंधारा झाल्यानंतर ह्या 8-10 गावाचा पाण्याचा पिण्याचा प्रश्न असेल, बागायतीचा प्रश्न मिटणार. जेवढे प्रश्न मांडले होते ते सगळे प्रश्न 5 ते 6 दिवसात मिटले. म्हणजे पोपट पंच नाही.
बर.
मी त्यांच्या विरोधात काम केलं. एक दोन वेळा आमदार साहेबाकडे गेलो आणि त्यांची काम करण्याची पद्धत मला आवडली.
हं.
एखादं काम सांगितलं तर तू राष्ट्रवादीचा आहे, त्याचं काम करून ये, अशी भूमिका ठेवली नव्हती. काम करणारा आमदार आहे, भेटणाऱ्या आमदाराला काय करायचं?
त्यांचे पेय आहेत फटे साहेब, अतिशय जातीनं, अतिशय म्हणजे अतिशय एकदम उत्तम, परफेक्ट म्हणजे परफेक्ट नियोजन त्यांचं आहे.
हां.
आणि फटे साहेबांचं काय आहे, प्रशासनाचा
कारण काम करणारा माणूस आहे.
हं.
चांगला अभ्यास असलेला माणूस आहे.
2024च्या निवडणुकीत मागच्या वेळीपेक्षा समाधानदादा खूप फरकानं निवडून येतील.
नमस्कार, मी मुकेश. महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, अगदी थोड्याच दिवसामध्ये म्हणजे 2-3 महिन्यामध्ये लोकसभेची निवड होणार आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीच्या पोटामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची बांधणी केली जाते. pandharpur मंगळचं चित्र बघता चालू आमदार samadhan avtade हे या निवडणुकीला उभा राहणार आहेत. त्यासोबत प्रशांत परिचारक हे सुद्धा निवडणुकीला उभं राहण्याची शक्यता आहे. ज्यांचा अगदी थोड्याच मताने पराभव झाला ते भगीरथदादा भालके हे सुद्धा रिंगणात असणार आहेत या 2024च्या निवडणुकीच्या. आणि विठ्ठलचे चेअरमन अभिजितआबा पाटील हे सुद्धा निवडणुकीची तयारी करताना सध्याला दिसतात. खरं तर मंगळमध्ये बघताना आमदार samadhan avtade यांच्या वारंवार भाषणातून शब्द येतात की मी गावाला निधी आणलाय, प्रत्येक गावामध्ये कामं झालेत, मोठ्या प्रमाणावर निधी आणलाय असं त्यांच्या भाषणातून वारंवार सांगितलं जातं. पण खरं निधी आलाय का, कामं झालेत का, झालेली कामं चांगल्या दर्जाची झालेत का, हे बघण्यासाठी आज मी खरं तर मंगळवेढा तालुक्यातल्या ब्रह्मपुरी या गावामध्ये आलो आहेत. माझ्यासोबत गावातील अनेक मंडळी बसली आहेत, त्यांच्यासोबत या सगळ्या प्रश्नाची उत्तरं त्यांच्याकडून मिळवून घेऊया. सगळ्यांचं महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार. ज्ञानेश्वर रघुनाथ नीलकंठ, मी ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरी.
हा, ब्रह्म.
आपले आमदार samadhan avtade सारखं वारंवार सांगतात की मी गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये, pandharpur असू द्या किंवा मंगळ असू द्या, प्रत्येक गावामध्ये भरपूर निधी आणलाय. आलाय का गावामध्ये निधी खरा?
गावामध्ये निधी तसा विधानसभेमध्ये प्रश्न मांडून तो मंजूर करून आणलेला आहे.
त्याच्याबद्दल.
दादांचं काम चांगलं आहे. म्हणजे आता आमदारकी ह्या नात्याने आल्यानंतर त्यांचा विधानसभेमध्ये बोलणं, प्रश्न मांडणं, ते प्रयत्न त्यांचा चांगले आहेत.
बर. हम्म. हम्म, हम्म. बर.
त्यांचा फोकस चांगला आहे आणि लोकांशी मध्ये संपर्क साधणं करणं असं बी आहे त्यांचं.
बर. हम्म. बर.
म्हणजे त्यांच्या पत्र गेलं तर, असं आपण त्यांच्या संपर्कात गेलो तर ते ते आपल्याला असे करतात, आपले प्रश्न सोडवणं वगैरे.
बर. सोडवतात.
हा, सोडवण्यासारखं आहे तो पाणीदार आमदार म्हणून ओळखण्यासारखा आहे.
बर. कसं होईल चित्र एक मंगळमध्ये?
मंगळवारमध्ये सध्या आता म्हणजे तसं टप्पाटच होणार आहे.
बर.
म्हणजे आता सध्या आमदार दादांचं जरा चांगलं कार्य चांगलं आहे. म्हणजे तालुक्यामध्ये असला कालावधी जरी कमी असला तर त्यांची छाप चांगली आहे.
बर बर. कालावधी कमी आहे ना, कालावधी जवळपास 2-2.5 वर्षाचा आहे. बर.
लोकांना आकर्षण करणं, कामं करणं कमी वेळामध्ये आणि लोकांचे जरा संपर्कात असल्यामुळे त्यांचं, आणि विधानसभेत असं प्रश्न मांडणारा बी एक आमदार असा पाहिजे ना, अशी छाप पाडणारा, जाऊन तिथे सातत्याने पाठपुरावा करणे, ह्या गोष्टी ते करू शकतात.
कमी वेळेत चांगली कामं केली ते. बर. बर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. बर.
आणि त्यांच्यात तेवढी धमक असल्यामुळे तो एक उमेदवार चांगला वाटतो.
बर बर, ठीक.
अशा दृष्टीने तो बरे वाटतात.
नमस्कार, नाव काय?
बाबुराव चव्हाण.
कुठं इथलंच राहायला?
इथलंच आहे.
बर.
ब्रह्मपुरीत.
कसं आहे आमदार तालुक्याचं?
आमदार चांगले आहे ते.
बर. कामं काय करते का?
कामं काय, निधी आला ते pandharpur रस्ता, त्यासाठी निधी आला, बोर्ड लावला होता, बघितला आहे.
बर.
आता कधी चालू करतील ते करतील काय.
बर. दिसते का आमदार कधी भेटतात का?
येते ती येते.
बर. बर. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. संदीपान चुडाप्पा सोनवले.
बर.
हं.
समाधान सारखं सांगते तर भाषणात कामी लय कामं आणले, ती निधी आणलाय, खरं आहे का?
खरं आहे.
बर. कसं आहे वातावरण एक मंगळचं?
मग बरं आहे, चांगलं आहे. मग इथले बी ब्रह्मपुरीचं बी चांगलं आहे वातावरण, काय अडचण नाही येत आमदार येईल त्याच्यात.
बर. बर बर. बर. काय काय केलं आहे का?
होय, त्याच्याचं बी काम चालू होणार आहे, ते बी केले, ते बी पैसे आलेत म्हण.
बर बर बर.
आणि लॉक टाकले तर रोडच्या कडेने ही टाकले ते सगळं.
टाकलेलं. बर.
होय, मशानभूमीचं बी काम तयार केले आहे.
बर.
हो, आणि निधी भरपूर आला.
निधी भरपूर आलाय गावाला. बर बर. नमस्कार, कसं आहे समाधानाचं काम, कसं वातावरण आहे मंगळमध्ये, तुमच्या गावात कसं आहे?
नमस्कार. चांगला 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 आहे.
बर. काय निधी किती आलाय गावाला?
योगा pandharpur रस्त्याला 8 कोटी 23 लाख रुपये आलेत.
बर.
त्याचं काम चालू होणार आहे, उद्घाटन म्हणजे चालू करणार चालू आहे.
हां हां हां.
अजून नाही चालू, पण तरी चालू आहे.
बर. दादा कामं करतात का सांगितलं?
काम करते.
बरं. लोक म्हणतात काय समाधान दादा कुठे भेटत नाही तर दिसत नाही तर.
नाही, आता आम्हाला तर भेटते.
दिसतेत, भेटतेत. बर, ठीक आहे. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. बाळकृष्ण बापू मोरे.
मोरे. मोरे भरपूर आहेत या गावात काय?
होय,
बर. कसं आहे समाधान दादांचं काम तालुक्यात?
चांगला आहे.
बर. निधी आणला आहे गावाला?
हो, निधी आणला आहे, चांगला तरुण आमदार आहे.
हां.
विधान परिषदेत सातत्यानं प्रश्न मांडून त्याचा पाठपुरावा करणारा आमदार आहे.
बर.
चांगला आहे आमदार.
चांगला आहे आमदार आणि गावात सुद्धा भरपूर कामं झालेली आहेत.
झाले ते. ह्या बाजूला काही लोक बसले ती. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, उमेश पाटील.
बर, काय काय गावात काय अडचणी येते आता?
गावात अडचणी सध्या काय चालूच असते दररोज गावात, काय दररोजच्या रेग्युलर.
अडचणी असते तेच. बरं, काय सुटल्या का अडचणी ह्या समाधान दादाच्या काळात?
हो, सुटले.
बर, काय काय सुटल्या अडचणी?
गावात मशानभूमीला तिन्ही बी मशानभूमीला वॉल कंपाऊंड दिले.
बर.
एक मुस्लिम मशानभूमीला मंजुरी झाली आता, ते बी होईल आता.
हां. बर.
आणि pandharpur रस्ता एक असा होता की त्या आत्तापर्यंतच्या इतिहासात 3 आमदार होऊन गेले, कोणीच त्याच्यावर पाठपुरावा केला नाही.
हां. बर. हं, हं.
प्रत्येक इलेक्शनच्या आधी तेवढं येतो म्हणतो ते.
हं, हं.
कंडिशन रस्त्याचे असे बघितले तर सध्या बी आता आले तर बी एक वाहन गेले की दुसऱ्या दिवशी लगेच त्याला JCB फिरवून सफाई करावं लागते.
बर.
आणि लहान मुलं जवळजवळ एक 100 ते 150 वस्ती आहेत त्या रोडला.
बर.
आत्ता पण कोणीच दिलं नाही, फक्त आमदार साहेबांनी 8 कोटी 20 लाख रुपये निधी दिला आहे.
बर.
आता मंजूर झालेत, फक्त आता ह्या चालू होईल उद्घाटन, आता म्हणजे ह्या महिन्याभरात चालू होणार.
बर.
आणि एक बुद्ध निवासला एक निधी दिला आहे, तो बी काम झाले.
बर.
आणि हरिजनवाडी वस्तीत ब्लॉक प्लिक वगैरे सगळे झालेले आहेत.
बर.
आमदार साहेबांनी आत्तापर्यंतच्या आमदारापेक्षा भरपूर निधी दिला आहे.
मग ब्रह्मपुरीचा नागरिक म्हणून काय वाटतंय, मंगळचं चित्र काय होईल, गावाचं चित्र काय होईल आता 2024च्या इलेक्शनला?
नाही, ब्रह्मपुरीत तर आमच्या काय अडचण येणार नाही आमदार साहेबाला, कारण का आमदार साहेबाचे खंदे समर्थक आहेत इथं राजेंद्र पाटील चेअरमन, त्यामुळं आम्ही गाव त्यांच्या मागे भरपूर त्यांना हे विश्वास आहे गावात.
बर. हां हां हां. बर. बर. हाय. चेअरमन कामं करतात का मग सगळे?
हो, करते ती आता मग कामं काय मग नाही त्याच्याशिवाय नाही.
मग काय अडी अडचण आली तर?
आम्ही जातो की चेअरमनकडे, आमच्या चेअरमन केले की आमचे चेअरमन त्यांना सांगते त्याची
बर. सांगते का? ठीक आहे.
नाही. आमदार भेटत नाही असं नाही, कोणाचं बी एखादं घरचं जर लग्न कार्य असो किंवा कुठला बी अडीअडचण आले तर आमदारच्या घरातले तर कोणतरी, आमदार जर इथं बसले तर निधी कोण आणणार मग दररोज?
हं. हां. बरोबर. हां. म्हणजे हां हां हां.
विधानसभेत कोण बांधणार मुद्दा तो, तिथून निधी कोण आणणार? मग इथून बसून मग निधी येऊ शकणार ना.
बर.
मुंबईतले कामं कोण करणार?
मग मुंबईला सारखं निधीसाठी जायला लागतंय,
निधीसाठी जावं लागतं. एक नागपूर अधिवेशन आहे, मुंबई अधिवेशन आहे, मधले कामं भरपूर आहेत तिथे.
तरी पण कार्यक्रमाला घरचे हजेरी लावते कोण?
या कार्यक्रमाला भरपूर जण असतात त्यांचे, संजू मालक असतील किंवा सोमा आवताडे असतील, कोण ना कोण तर कोण हजर असतात, कारण ज्या टायमाला बोलवेल त्या टायमाला येते.
बर. कार्यक्रमाला हजेरी लावतात. बरं, असू दे.
पण
आमदार कसा पाहिजे तुम्हाला तालुक्याला?
आमदार काय आता असा तरुण तडफदारच पाहिजे ना आमदार साहेब, माझे समाधानासारखाच पाहिजे.
बर. समाधानासारखा पाहिजे.
आणि आमच्या तालुक्यात आहे म्हणले जरा आम्हाला स्वाभिमान आहे की मंगळवेढा तालुक्याला कधी नाही ते आता पहिल्या वेळेला आमदार झाला.
बर. हां हां हां.
45-50 वर्ष इतिहासात भरपूर जण झाले, ते बाहेरच्याच तालुक्यात झाले, आम्हाला जरा झाला तर अभिमान आहे की आम्हाला.
बरोबर आहे. आहे.
आणि त्यांनी काम बी केले तसं.
बर.
जिल्ह्यात आत्तापर्यंत कुठल्याच आमदारनं तालुक्याला एवढा निधी दिला नाही तेवढा आमदार साहेबांनी दिला.
तसं बघायला गेलं तर आमदार साहेब कालावधी पण कमी आहे, 2-2.5 वर्षाचा आमदार आहे ते. म्हणजे एवढ्या पण कालावधीमध्ये
असू द्या की त्या 2-2.5 वर्षात त्यांनी भरपूर हे केलं ना, काम बी भरपूर त्या पट्टीत केलेलं जाईल.
हां. निधी भरपूर आणला.
जरी विरोधक म्हणत असतील की असं केलं नाही तसं केलं, पण त्यांनी काम जनतेला दिसते जी.
बर.
ठीक आहे. काय नाव?
अब्दुल सत्तार.
बर, गावातले पुढारी सांगते ते आवताडेंची लय कामं केली गावात, झाली ते तर खरी?
झाली झाली.
काय काय केले त्याने?
ते दत्त मंदिरापासलं काम केलं आहे, मारुती मंदिरापासलं काम केलं आहे, सगळी कामं केलेली.
बर, सगळी कामं केली ती.
हां, मशानभूमीत बी आमच्या काम केलं आहे.
बर, मशानभूमीचं पण झालंय.
हां,
बर, कसं आहे का आमदार म्हणून समाधान आता कसं बघताय त्यांच्याकडे?
नंबर 1 आहे.
बर, चांगले आहेत आमदार.
हां, एक नंबर.
बर, ठीक आहे. काय वाटतं या सगळ्या कामाबद्दल दादांच्या?
नाही, आत्तापर्यंत अनेक आमदार झालेत.
हं,
समाधानदादांचं महत्त्वाचं जर काय काम असेल तर जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सरकारला भांडून निधी आणणारा आमदार आहे.
हं. बर बर.
आणि त्या निधीचा दृश्य स्वरूपात जे रिझल्ट आहेत, आता काही विरोधक असं म्हणतात की कागदावर जाय हे आहे ते, मग आपणाला माहीत आहे निधी आल्यानंतर तो आला ना लगेच वाटप सुरू झाला असं होत नाही.
हं, हं, हं,
प्रशासकीय काय बाजू आहेत काही आहेत. तर आमच्या गावचा pandharpur रस्ता असेल, pandharpur मंगळवेढा जुना रस्ता ज्याला म्हणलं जातं, गेली 50 वर्षाचा हा प्रश्न आहे.
हं, हं,
तिथं राहणारी जवळजवळ हजाराच्या पुढची लोकसंख्या आहे.
हं, हं.
दवाखान्याचा प्रश्न असेल, तिथला शेतकरी माळवं करू शकत नाही. आत्ताच आमचे मित्र उमेश पाटलांनी सांगितल्याप्रमाणे 101 लहान मुलं शाळेला जातात, पावसाळ्यात आपदा.
बर.
मग ह्या निधी भांडून राजन पाटील असतील, विजयसिंह पाटील असतील, ह्यांनी सतत पाठपुरावा करून तो रस्ता पूर्वी जिल्हा परिषदेकडे होता, जिल्हा परिषदेकडनं महाराष्ट्र सरकारकडे वर्ग करून ह्या सगळ्या प्रोसिजर करून 8-8.5 कोटीचा निधी आणला आहे.
हं, हं. बरोबर. हां. हं, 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 हं.
तो निधी मंजूर झालेला आहे. आम्ही दररोज बघतो, येणाऱ्या आता 8-9 तारखेला आम्ही उद्घाटनाचा मोठा कार्यक्रम करतोय आणि या तारखेला पुढच्या वर्षी तो रस्ता झालेला असेल.
हं, हं, हं. बर.
हा आमच्या गावाचा प्रश्न झाला.
हं.
पुढं तुम्ही गेला तर तामदर्डी बंधारा, गेली 50 वर्ष झालं तामदर्डी बंधाऱ्याचा हा प्रश्न आहे. तिथं पाणी साठण्याची क्षमता नैसर्गिक जादा आहे, तिथं बंधाऱ्याची गरज होती, तो बंधारा मंजूर झाला आहे.
बर. हं, हं.
तो बंधारा झाल्यानंतर ह्या 8-10 गावाचा पाण्याचा पिण्याचा प्रश्न असेल, बागायतीचा प्रश्न मिटणार आहे.
तुम्हाला पण त्याचा फायदा आहे त्या बंधाऱ्याचा.
हो नक्की, बॅकवॉटर ते तुंबत येते ना, त्याचा सर्व भागाला फायदा आहे.
हं, हं, हं. बर.
त्यानंतर राष्ट्रवादीचा एक ओढा आहे, ते ओढा गाळ साठल्यामुळे तिथल्या जमिनी सर्व क्षारपट होत चालली आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
तर त्या ओढ्याची खोलीकरण आणि तिथं पूल बांधण्यात येणार आहे, त्याचं मंजुरीचं काम झालेलं आहे.
बर.
त्या गोष्टी आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा गोष्ट, माचनूरचं जे सिद्धेश्वर मंदिर आहे ते पुरातत्व खात्यात ताब्यात आहे.
हं. हं, हं, हं.
त्यामुळं तिथं काही डेव्हलप, काही सुधारणा राहिल्या, जे काय पडझड झाली ते करता येत नाही.
हं, हं.
त्या संबंधित आम्ही 2-3 गावचे लोकं, माचनूर, ब्रह्मरचे, बटाण ह्या गावचे लोकं जाऊन आमदार साहेबांना सांगितलं असं असं आहे, तर त्या सर्व अधिकारी 2 वेळा मिटिंग लावून ते सर्व प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहेत.
बर. हं.
आता सुरू झालेले आहे ते प्रोसिजर.
बर.
मग अशा अनेक गोष्टी सांगता येतील.
हं, हं, हं.
विरोधकाला काय विरोधक म्हणून भेटत नाहीत, करत नाही, हा मुद्दा गौण आहे.
बर.
कोण जरी इथं आलं तरी ते तसं म्हणणारच आहे.
कसं भेटते का दादा मग?
100% आमच्या गावात असू द्या, कुठेही असू द्या, फोनवर भेटत, कशालाही कार्यक्रम असू द्या.
हं. बर.
आणि एक वेळेस सुखाच्या राहिलं पण दुःखाच्या अडचणीच्या टायमिंगला दिवसा नाही जमलं रात्री, रात्री नाही दिवसा, कधी येऊन भेटाही होतेच.
हां. बरं. भेटणं महत्त्वाचं आहे, काम होणं महत्त्वाचं आहे?
भेटून काय करायचं आहे?
बरं.
भेटणार आमदारला भेटणारे प्रत्येक गावातून एक दोन माणसं असते. सर्वसामान्य आमदार साहेबाकडे कामच काय असते?
नसते. हां.
महत्त्वाचा मुद्दा आहे तो कामं होणे, सार्वजनिक कामं.
हं, हं.
वैयक्तिक कामं जे ते करणार आहे.
हं, हं.
सार्वजनिक कामं त्यात कुठले आलं, पाणी पुरवठा असेल,
हं, हं.
स्मशानभूमीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, आरोग्यविषयी अडचणी असतील, ग्रामपंचायतचे दाखले मिळण्याविषयी असेल, रेशन दुकानचे किरकोळ ह्या कामे ज्या आहेत त्या स्वतः आम्हाला सांगून त्यांनी सांगितलेलं आहे राजू पाटलांना वगैरे की तहसीलदार साहेबांना असेल, पुरवठा विभागाला सांगणार, त्यांनी आदेश दिलेत कुठल्याही सर्वसामान्य माणसाचे काम होणं आणि काम होत नाही असा माणूस नाही.
हं, हं. हां. हां. हं, हं, हं. बरं, सगळ्यांचं काम होते.
आणि सर्वात महत्त्वाचा दौरा आता महाराष्ट्रामध्ये संबंध पश्चिम महाराष्ट्रात आपण बघत असाल तर गाव भेट दौऱ्याची एक असं स्टाईल निघाली, पण महाराष्ट्रातला एकमेव आमदार असा आहे की गाव भेट दौऱ्यादरम्यान सर्व अधिकारी घेऊन पोपटपंची न करता त्या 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 संबंध दौऱ्यात मी त्यांच्याबरोबर आहे.
बरं. हं. बरोबर. हां. हं. हं. हं, हं, हं. बरोबर. हां.
80 गावात मी गावभेट दौऱ्यात आमदार साहेबाबरोबर आहे.
हं.
सांगितलेल्यापैकी 70% कामं त्या दिवसापासून पुढच्या 8 दिवसात झालेली मी स्वतः साक्षीदार आहे त्यावर.
हं. बरं.
आमच्या गावामध्ये ज्यावेळेस गावभेट दौरा झाला त्यावेळेस सर्व अधिकारी आले, जेवढे प्रश्न मांडले होते ते सगळे प्रश्न 5 ते 6 दिवसात मिटले.
हं. हं, हं.
म्हणजे पोपटपंच नाही किंवा असा इश्यू करायचा नाही की बाबा भेटलो, गावभेट दौरा आला, हे आला, ते आला.
बरं. बरं, बरं. हां. कामं झाली महत्त्वाची.
आणि अधिकारी आम्हाला म्हणलेत की असा आमदार असेल तर आम्हालाही काम करायला हुरूप येतो, काम करणारा, काम सांगणारा आमदार पाहिजे असं आधी प्रायव्हेटमध्ये असं खाजगीत मग बरोबर आहे, चांगले अधिकारी आहेत मंगळवेढाला, आमदार पण तेवढे कर्तृत्वान आहेत.
हां, हां, हां. बरं. हं, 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 हं. बरं, बरं. हां. बरोबर. हां, हां. बरं.
विरोधाला विरोध होणारच, ते काय कोणाला पण झालेलं आहे.
साधारणपणे किती कोटीच्या आसपास निधी आला होता गावाला?
आमच्या गावात हे जर 8 कोटी रुपये pandharpur रस्त्याचे धरले, त्यानंतर 3 स्मशानभूमी आहेत, 4 सभामंडप आहेत, संपूर्ण गावामध्ये सिमेंट रोड आहे, अंडर गटर ग्राउंड आहेत.
हं. हं, हं. बरं. हां, हां, हां.
त्यानंतर जे काय घरापुढं बोळामध्ये प्युअर ब्लॉक राहिले होते ते पेवर ब्लॉक आहेत.
<clears throat> हां. बरं.
आणि आमच्या गावामध्ये दत्त मंदिर आणि हनुमंत मंदिर आहे, त्याला चिटकून काही मोकळी जागा रिकामी होती,
हं, हं, हं. बरं.
तर त्या जागेमध्ये अतिशय सुंदर पत्राशेड फरशी करून कुठलाही धार्मिक कार्यक्रम एवढा सुंदर होतो तिथला आहे.
हं. बरं. हं, हं.
आणि जलजीवनच्या माध्यमातून मी जो आता सतत pandharpur रस्ता म्हणतोय त्या रस्त्याच्या वाडी वस्त्यासाठी 80 लाख रुपये अकाउंटवर आलेले आहेत.
बरं. हं, हं, हं. बरं. हां, हां.
ते थोडे आमचे इश्यू आहेत, म्हणजे पाईपलाईन कुठून न्यायचं ह्यासाठी, म्हणजे ते आलेलेच पैसे आहेत.
बरोबर, बरोबर. हं, हं. मग त्याचा पूर्ण गावाला फायदा होणार.
आणि ज्या ज्या वेळेला आम्ही राजू पाटील असतील, विजय पाटील असतील किंवा सिद्धेश्वर कोकरे भाजपचे पदाधिकारी, आमची जी माणसं आहेत, आम्ही जो घेऊन प्रस्ताव गेलो आहे त्या प्रस्तावाला त्यांनी नाही म्हणले नाहीत.
हं, हं, हं. बरं.
आता 8-10 दिवसात त्यांनी मागील त्यावेळेस आम्हाला निधी दिलेला आहे.
हां, हां. बरं.
आता सध्या आम्ही पांडुरंग मंदिराचं 50 वर्ष झाली त्या बांधकामाला, थोडं स्लॅब वगैरे गळतोय.
हं, हं.
पांडुरंग मंदिराचा पूर्ण सभामंडपाचा मंदिराचा नूतनीकरणाचा प्रस्ताव दिलेला आहे.
हं, हं, हं.
परवाच आम्ही आमदार साहेबाला बोललो तर आज ती मुंबईवरून येणार आहेत, आल्यानंतर तोही प्रश्न मार्गी लागेल.
बरं. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव संजय पाटील.
काय नाव? हं.
मी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा जिल्हा उपाध्यक्ष आहे.
राष्ट्रवादीचे. बर.
राष्ट्रवादीचा.
कसं बघताय का राष्ट्रवादीचा पदाधिकारी आहे, भाजपचा आमदार आहे samadhan avtade, कसं बघताय काम त्यांचं?
मी ह्याच्या पाठीमागच्या काळात ती भाजप म्हणून काम करत होते, त्यावेळेस मी त्यांच्या विरोधात काम केलं.
हं. हं, हं.
परंतु माझ्या आणि आमचे लहान भाऊ राजन पाटील यांचे संबंध अतिशय चांगले असल्यामुळं राजन भायाबरोबर मी एक दोन वेळा आमदार साहेबाकडे गेलो आणि त्यांची काम करण्याची पद्धत मला आवडली.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं. बर.
त्यांनी पक्षपाती, गावपाती, गट तट न बघता जी सांगल त्या कामांना काम कामाचा गुरु हे त्यांचं मंत्र आहे.
हं, हं. हं. बरोबर. हां. हां, हां.
आणि मी एखादं काम सांगितलं तर तो राष्ट्रवादीचा आहे, त्याचं काम करून ये अशी भूमिका ठेवली नव्हती.
बर.
त्यानंतर आमची थोडी जवळीक आली आणि आत्ता तर आमचं राष्ट्रवादी आणि भाजप एक झालं, त्यामुळं आता काम करायला आम्हाला इथून पुढची अडचण नाही.
हं, हं. एकच झालं. हां. बर.
<clears throat> एक साधं उदाहरण सांगतो. परवा DPCची मीटिंग होती आणि त्या मीटिंगमध्ये आमच्या गावातली काही लोकं आली आणि राजन पाटलाला म्हणली आपल्या बंधाऱ्याचा विषय थोडा त्यात घालावा लागतोय.
हं, हं. हं. हं, हं, हं.
राजन पाटील गेले आणि आमदार साहेबाला म्हणले आमच्या बंधाऱ्याची गळती आहे आणि तो विषय त्यात घालावा लागतो.
बर. हं, हं. बर.
तातडीनं तो विषय मंजूर करून कामाला सुरुवात झाली.
बर.
तो विषय म्हणजे आमच्या गावाच्या, आमचं गाव बटाण, अर्धनारे, पाच सहा गावाचा इरिगेशन आणि शेतीसाठी लागणारं पाणी म्हणजे जीवन आवश्यक प्रश्न होता.
म्हणजे 5-6 गावं त्याला. हां, हां. बर. हां, हां.
तो प्रश्न त्यांनी मार्गी लावला.
बर.
सगळ्यात महत्त्वाचा pandharpur रस्ता आमच्या गावातला होता.
हां, हां, हां.
तो pandharpur रस्ता आमच्या वडिलापासून होणार आहे असं फक्त ऐकायला मिळत होतं.
हां, हां.
5 किलोमीटर रस्त्याला 8.5 कोटी रुपये मंजूर करणारा महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे.
बर.
आणि निस्ता मंजूर नाही तर त्यांनी सांगितले हा रस्ता नाही झाला तर मी प्रचाराला तुमच्या गावात येणार.
हं. हां. मग झाला रस्ता?
रस्त्याचं काम टेंडर झालं आहे, काम चालू होईल, आता कार्यक्रम घेऊन काम चालू करायचं.
झालं. बर. बर.
एक युवकांचा आयडल म्हणून महाराष्ट्रात कोण असेल तर ते समाधान दादा आहेत.
बर.
युवकांबरोबर बसणे, उठणे, त्यांच्या समस्या ऐकून घेणे.
हं.
पहिलं कसं होतं, फक्त मोठी लोकं, वयस्कर लोकं जाऊन आमदार खासदारांना भेटायचे, परंतु दादांनी युवकात जास्त लक्ष घातलं.
हं, हं. हं, हं. बरोबर. हां.
युवकांना का आवडा अडीअडचणी विचारायच्या, काय काम आहे गावात, काय अडचण आहे तालुक्यात, काय अडचण आहे.
हं, हं. हां, हां. हं, हं.
आणि आत्ता सध्या जर दररोजचा पेपर वाचला तर त्या पेपरच्या कात्रणमध्ये दररोजच्या कात्रणमध्ये कुठल्या ना कुठल्या गावाला निधी आलाय असा एकही पेपर एक दिवस तुम्हाला मिळणार नाही वाचायला की निधी आहेच.
हं. हां. निधी आहे प्रत्येक गावात. बर.
आमच्या गावापुरताच निधी नाही, पूर्ण pandharpur आणि मंगळवेढा तालुक्यात 2 गावात निधी दिला आहे.
बर.
आणि सगळा निधी जर कॅल्क्युलेशन केला तर जिल्ह्यात तो सगळ्यापेक्षा जास्त असेल.
हां. जास्त असेल.
युवक लोकांना जवळ घेऊन प्राधान्य देऊन युवकाच्या माध्यमातून अडीअडचणी सोडवण्यावर दादांनी भर दिला आहे.
हां. बरं. कसं बघताय 2024चा मंगळवेढा pandharpurचा आमदार कसा असावा?
त्यामुळे 2024च्या निवडणुकीत मागच्या वेळीपेक्षा समाधानदादा खूप फरकानं निवडून येतील, कारण जो युवक वर्ग आहे 18 ते 22-24चा तो सगळा दादा आहे पाठीमागं आहे.
हं. बर. हं, हं. बर.
आणि ज्या गावात काम काय आहे ते काम सांगितलं आणि काम झालं नाही असं एकही गाव राहिलेलं नाही.
हं. हं, हं. बर.
आमच्या गावात उपकेंद्र आहे, आत्ता तरतूद म्हणून आणखीन 1 कोटी रुपये निधी मंजूर केला नवीन उपकेंद्राला.
हं. बर.
स्मशानभूमी झालेत, सभामंडप झालेत, फ्लेवर ब्लॉक झाले, दलित वस्तीची पूर्ण सुधारणा झाली आहे.
हं, हं. बर.
मग गावात काय लागतं? पाणी, गटार, रस्ते आणि दवाखाना ह्या चारही गोष्टी झाल्या.
हं, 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 हं. बरोबर. हां.
फक्त गावातून लोकांनी जाऊन आमदार साहेबांना सांगायचं आम्हाला ही पाहिजे आणि ते नाही मिळालं तर मला वाटत नाही असा एखादा आवताड्याकडून शब्द येईल की मी करत नाही.
बर. हं. बरोबर. विरोधकांकडून सतत बोललं जातं की समाधान आता कुठं संपर्कात राहत नाहीत, भेटत नाहीत. काय खरं आहे का ते?
अहो परवा आमच्या एका ड्रायव्हरनं फोन केला माझी गाडी अडवली आहे म्हणून, तर दादांनी तिथनं मुंबईतनं फोन करून सांगितलं बाबा का रे त्याची गाडी काढतो, पोट उपजीविका जागणार.
बर. म्हणजे ही गोष्ट फक्त अफवा आहे, ते भेटत नाहीत म्हणून.
हे फक्त विरोधकांच्या अफवा आहेत, samadhan avtade भेटत नाहीत आणि काय करत नाहीत.
हं, हं, हं. बर.
समाधान दादा आवताडे जाताना सहज माणूस दिसला तरी काच खाली करून काय चाललंय म्हणून विचारतात.
हां, हां, हां.
ह्याच्यापेक्षा आमदारांनी काय केलं पाहिजे?
बरोबर. हां.
सर्वसामान्य लोकात मिसळून वावरणारा आमदार आहे.
हं.
एखाद्या लहानातल्या लहान गरीब माणसानं जरी म्हणलं दादा उद्या जेवाय येता का आमच्या घरी भाजी भाकरी खायला, तरी मांडी घालून जेवायची तयारी आहे त्यांची.
बर. बर.
आमच्या गावातल्या एका सणानं सांगितलं माझं तांबूर तळ्यावर बोकडा जेवाय यावं लागतंय, तर दादा जेवाय गेले तिथे.
बर. तांबूर तळ्यावर इथं.
हो, फक्त कार्यकर्त्याच्या आग्रस्तो.
बर. बर.
इतक्या सामान्य लोकात वावरणारा आमदार असल्यानंतर ह्याच्यापेक्षा मग विरोधक ही विरोधकात बोलतच असतात, विरोधक टीका करणार भेट.
बरोबर आहे. पण निधीसाठी त्यांना सतत बाहेर जावं लागतंय, सतत मुंबईला दौरे असतात, पुण्याला दौरे असतात.
मुद्दा हाच आहे.
त्यातून कुठेतरी कार्यक्रमाला कुठल्या येऊ शकत नसतील.
ज्या दिवशी आमदार साहेब बाहेर आहेत त्या दिवशी
हं.
त्यावेळेला भाऊ आणि त्यांची पुतणे
हं, हं.
त्यांचे पुतणे आणि भाऊ
हां.
संजय आवताडे
ही दोघं त्या ऑफिसमध्ये लोकांच्या अडीअडचणी सोडवतात आणि मोठी अडचण असेल तर आमदार साहेब आल्यानंतर भेटा आणि करून घ्या.
बर. बर. आमदार कसा पाहिजे? भेटणारा पाहिजे, काम करणारा पाहिजे?
काम करणारा आमदार, भेटणाऱ्या आमदाराला काय करायचं?
बर.
आमदारापेक्षा बी आणि त्यांचे बंदराज बी असू द्या, परत त्यांचे पेय आहेत फटे साहेब, अतिशय जातीनं, अतिशय म्हणजे अतिशय एकदम उत्तम, परफेक्ट म्हणजे परफेक्ट नियोजन त्यांचं आहे.
हां. हां, हां. बर. बर. म्हणजे
कुठलाही तालुक्यातल्या 80 गावातनं कुठलाही माणूस येऊ द्या, 2 सेकंदात त्याचं काम व्यवस्थित फोनवर लगेच हे करते आहेत त्यांचं.
हं, हं. बर. म्हणजे आमदाराचं पूर्ण काम जवळपास ते करते.
आम्ही स्वतः करते, आम्ही स्वतः त्यांचा अनुभव स्वतः बघितला. म्हणजे तहसीलदाराचा असू द्या किंवा पंचायत समितीला असू द्या, जिल्हा परिषद असू द्या किंवा प्रांत, कुठलंही सर्वसामान्य काम असे लोक गेले तर आमदार साहेबांनी जरी नाही भेटले तर ते फड्डे साहेब काम भरपूर 100% करतात.
हां. हं.
का माझा फटे साहेबाला परवा फोन झाला, आमदार साहेबाचा एक नंबर लागला नाही, तर मला रात्री 10 वाजता फटे साहेबांनी रिप्लाय नंबर सहित दिला.
हां. बर. हां, हां. रिप्लाय दिला माघारी. बर. हां.
टायमिंग बघा 10 वाजताचा.
हां.
नाही नाही करत.
आणि फटे साहेबांचं काय आहे, प्रशासनाचा
कारण काम करणारा माणूस आहे.
हं.
चांगला अभ्यास असलेला माणूस आहे आणि ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य लोकांना, समजा आता आपली बॉर्डर तिकडे 40 किलोमीटरवरती आहे, रेवेवाडी हुन्नूर, तिथून एखाद्या सर्वसामान्य माणसानं मंगळवेढला यायचं म्हटलं तर कमीत कमी त्याचे 200 रुपये खर्च होते आणि दिवस जातोय.
बरं, हां. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर आहे. हं, हं.
ह्यासाठी जर समजा तिथं आमदार साहेब कामानिमित्त मुंबईला गेले, भेटले नाही, तर त्या माणसाला प्रथम प्राधान्य देऊन तू नाश्ता केला का, जेवण आणले का, ह्या गोष्टी फटेसाहेब विचारून त्याची कामाची पूर्तता करण्याचं काम करते.
हां. हं. हां, हां, हां.
हे आम्ही डोळ्याने बघितलेलं आहे.
बरं.
म्हणजे समजा आम्ही ब्रह्मपुरी 13 किलोमीटर लगेच येतो, रेवेवाडी, हुन्नूर, भोसे ह्या भागातून येणारा दिवस जातोय.
हां. म्हणजे आमदार नसले तर काम नडायचं खाली कुठं अडचण
काय नाही काय नाही, फटेसाहेब प्रशासकीय काम करतात आणि माननीय संजयजी आवताडे त्यांचा कन्स्ट्रक्शनचा एवढा मोठा व्याप आहे, त्या व्यापातून ज्या वेळेस त्यांनी इथं असते त्यावेळेला प्रत्येक माणसाला भेटून त्याच्या शंकेचं निरसन करण्याचं काम संजय आवताडे करतात पडद्यामागून.
हं. बरं. हं, हं. हां, हां.
आणि आमदार साहेब नसते त्यावेळेस त्यांचे पुतणे चुलत भाऊ सोमजी आवताडे प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहतात.
हं, हं. बरं.
त्यामुळं हा आरोपात काही तथ्यच नाही की आमदार साहेब भेटत नाही.
हां, हां, हां.
आणि त्याचं खरं कारण काय की मंत्रालयातला पाठपुरावा करणे.
हं. बरोबर, हां.
ह्या पाठपुरावासाठी मी आणि राजू पाटील 5 ते 6 वेळेस मुंबईत मंत्रालयात त्यांच्याबरोबर गेलो आहे.
हं. हं. हं.
10, 10:15 आम्ही आत एंट्री केली आणि त्यावेळेस आम्ही चहा पिलो होतो आणि 12-1ला जेवण करू असं ठरलं होतं.
हं. हं, हं.
10, 10:15ला आम्ही आत गेल्यानंतर पाण्याच्या प्रश्नासाठी फडणवीस साहेबांच्या केबिनला गेलो, तिथं PNना भेटलो.
हां. बरं. हं.
त्यानंतर आम्ही सतत कंटिन्यू 4 ते 5 तास पाठपुरावा करतो होतो स्वतः आमदार साहेब.
बरं.
6:30ला आम्ही बाहेर आलो आणि 6:30ला आल्यानंतर जेवण केलं आणि आम्ही 6:30ला बाहेर आलो आणि 6:30ला जेवण केलं.
हं, हं.
आणि साहेब दुसरा उद्देश काय माहिती आहे का, आमदार साहेबांना भेटून करायचेच काय?
हां. बरं, हां.
बरं मी आमदार साहेब भेटू, आम्हाला आमदार साहेब भेटायला नको आहेत किंवा दिसायला पण नको आहेत.
बरं.
आमच्या ज्या गरजा, आमचे जे काम आहेत ते काम झालं म्हणजे बस झालं.
हां. म्हणजे दिसणं महत्त्वाचं नसून काम महत्त्वाचं.
दिसणं महत्त्वाचं नाही. दिसून काय करता, फोटो स्टेटसला ठेवायला काय करायचं आहे?
मोकळं हेलपाट मारायला काय उपयोग?
आम्हाला कामाशी मतलब आहे, मोकळा भेटणं नको आहे.
बरं.
काम कामाचा गुरु, काम करणं पाहिजे आम्हाला.
ठीक.
परवा गेल्या महिन्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये महाराष्ट्रात प्रचंड मोठ्या प्रमाणावर अवकाळी पाऊस झाला.
बरं, हां, हां.
अवकाळी पाऊस झाल्यानंतर
हां. बंद कर.
प्रचंड मोठ्या प्रमाणावर इथं आपल्या ब्रह्मपुरीत नुकसान झालं. गहू असेल, हरभरा असेल, ऊसाची लागण असेल, कांदा असेल, जास्तीत जास्त प्रमाणात ब्रह्मपुरीत कांदा होता.
बरं. हं, हं. हं. हं, हं.
त्यावेळेला काही विरोधकांनी वगैरे आता काय बोलतेत, पण आज पाऊस झाला, पहाटे 3 वाजता आमदार साहेब मुंबईवरून आले.
हां. बरं.
सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आम्ही सर्व सोबत होतो.
बरं.
सिद्धेश्वर कोकरे, राजन पाटील, आम्ही सगळं प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन, आणि स्वतः त्याच्याबरोबर प्रांतसाहेब होते, अधिकारी होते, हे घेऊन प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पीक विम्याचा सगळा मोबदला देऊन सगळा सर्वे करून शेताना शेतात दिवसभर, म्हणजे जे काय म्हणतात ना भेटत नाहीत करत नाहीत, गावात घरात जाऊ द्या, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन केलेलं ही महिन्यापूर्वीची गोष्ट आहे.
स्वतः आमदार. हां. हं. बरं. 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 लोकांना बांधतो. बरं.
अशी असंख्य उदाहरणं देता येतात. तुम्ही म्हणला म्हणून एक उदाहरण दिलं.
बरोबर, हां. हां, हां, हां.
ठीक आहे, अशा प्रतिक्रिया ब्रह्मपुरी लोकांच्या आहेत. खरं तर लोकसभेची निवडणूक महिन्यावरती पूर्ण होईल, पण त्या संपूर्ण ह्याच्यामध्ये समाधानदादा जे लोकांना शब्द देत होते, कामासंदर्भात शब्द देत होते, निधी आणला असं सांगत होते आणि ते खरं प्रत्यक्षात आलाय का, कामं झालीत का ते बघण्यासाठी आज आम्ही महाराष्ट्र माझा टीम या गावामध्ये आलो आहे. लोकांच्या माध्यमातून आलो की होय कामं झाले, दादांची निधी भरपूर आलाय, रस्त्याची कामं झाली, जलजीवन मिशनची कामं झालीत आणि काही कामाचा निधी बँकेमध्ये आलाय, निधी कामं मंजूर झालीत. खरं तर या काकांनी सांगितलं की आमदार हा दिसणं महत्त्वाचा नसून आमची कामं झाली पाहिजे, मोकळा हेलपाटा घालणारा माणूस आमच्यासाठी नको आहे. एखादा आम्ही काम सांगितलं की आमदारच्या माध्यमातून झालं पाहिजे, एखादा हेलपाटा आमच्याकडे कमी होऊ द्या पण आमचं काम, गावाचं काम असू द्या किंवा आमचं काम असू द्या, हे होणं महत्त्वाचं आहे. जरी आमदार साहेब निधीच्यासाठी सतत सातत्याने त्यांना पुणे मुंबईच्या दौरं करावे लागते आणि इथं जरी ऑफिसला कमी असली तर त्यांची ऑफिसची जी टीम आहे, फटे साहेब असतील किंवा त्यांचा आवताडे परिवार असेल, ही त्यांची कामं सोडवतात. खरं तर बघायला गेलं तर दोन्हीही गावातली लोकं आमदार साहेबाच्या कामावरती खुश आहेत. येणाऱ्या आमदारकीच्या निवडणुकीला ते कशा पद्धतीने या आमदारकीकडे बघतील, दादांच्या कामावर समाधानी आहेत का, काय काय ते वेगळा निर्णय घेतील, हे बघणंही अतिशय महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन महेशसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, ब्रह्मपुरी.